क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात SP news Chakur. Chakur तालुक्यातील घरणी या ठिकाणी दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन रिटायर मेजर बाळू सावते यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना सामाजिक संघटनेचे घरणी शाखेचे अध्यक्ष बबन कांबळे, कोषाध्यक्ष जीवन हनुमंते, कार्याध्यक्ष गणेश शिंदे, उपकोषाध्यक्ष सागर कसबे, शाखा संघटक बालाजी कसबे, शाखा सहसंघटक अजय कांबळे, पत्रकार पवन हनुमंते, विकास शिंदे, कार्तिक शिंदे, गोंडराजा शिंदे, अनिकेत शिंदे यांनी केले. यावेळी सर्व समाज बांधव उपस्थित होता. SP news चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा SP news Chakur या न्यूज चॅनलला.